श्री क्षेत्र टाकेश्वर महासत्संग मेळाव्याचे आयोजन. शहापूर तालुक्यातील महान तपस्वी परमपूज्य ब्रह्मलीन सद्गुरू सिद्धयोगी श्री रिद्धिनाथ बाबा यांची कर्मभूमी श्री क्षेत्र टाकेश्वर मठ येथे दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री रिद्धिनाथ बाबा महासत्संग मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. महासत्संग वर्धापन दिनाचे हे दहावे वर्ष आहे. या मेळाव्यासाठी ठाणे, नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक भक्त दिंड्या पताका, टाळ मृदुंगाच्या निनादासह मुखाने हरिनाम करत श्री क्षेत्र टाकेश्वर येथे येऊन परमपूज्य योगी रिद्धिनाथ बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेऊन व गुरुवर्य श्री फुलनाथ बाबा यांच्या अमृतमय वाणीने तृप्त होतात. गुरु शब्द प्रमाण मानून कठोर तपश्चर्या करणारे सिद्धयोगी श्री रिद्धिनाथ बाबा यांच्या कार्याचा प्रसार प्रचार व्हावा, तसेच सामाजिक व लोकउपयोगी कामे करणाऱ्या सत्संग परिवारांना यावेळी आदर्श सत्संग परिवार या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. हा मेळावा सिद्धयोगी श्री रिद्धिनाथ बाबा यांच्या आशीर्वादाने व गुरुवर्य श्री फुलनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. या मेळाव्यात भजन, शांतिपाठ, प्रवचन, आरती व महाप्रसाद मिळणार असून यावर्षी देखील वीस हजार भाविक भक्त उपस्थित राहतील असा विश्वास टाकेश्वर मठाचे मठाधिपती गुरुवर्य श्री फुलनाथ बाबा यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रातील संत महंत उपस्थित राहणार असून सर्व भाविक भक्तांनी या महासत्संग मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र टाकेश्वर मठाचे मठाधिपती गुरुवर्य फुलनाथ बाबा यांनी केले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्री कांतीलाल वरकुटे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सहा जानेवारी चोवीस रोजी हा महासत्संग मेळावा श्री क्षेत्र टाकेश्वर येथे होत आहे. वेळ तीन ते सात अशी आहे. या मेळाव्याकरता तुंतुने शास्त्री पंढरपूरचे हे तिथे पाठ वगैरे घेत असतात, ते आपल्याला लाभलेले आहेत. तसेच मारुती महाराज भांगरे हे सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. सत्संगाचा उद्देश, सत्संग हा जो प्रत्येक गावोगावी होत असतो, या सर्व भाविकांना, सत्संगी प्रेमींना या या सत्संगाच्या मेळाव्याचा खूप आनंद आहे आणि त्यांचे एक प्रकारे पोचपावती त्यांना मिळणार आहे. जो त्यांनी वर्षभर काम करतात ते पोचपावती त्यांना मिळणार आहे, त्यामुळं आनंद आहे. या कार्यक्रमाकरता बाकी सर्व लोकांनी आवर्जून हजर हजेरी लावावी अशी या मठामार्फत त्यांना विनंती आहे.